नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारने चार पॉईंट पाच कोटी पेन्शनधारकांचे टेन्शन केले कमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांच्या सोयीला प्राधान्य देत सरकारने एक मोठा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि तो म्हणजे nation wide digital life certificate campaign चार पॉईंट शून्य. ही मोहीम आता एक ते तीस नोव्हेंबरपर्यंत आयोजित केली जाणार आहे. पेन्शनधारकांना पेन्शन सर्टिफिकेट लवकर मिळावे यासाठी डिजिटल लाईफ सर्टिफिकेट बनवण्याची मोहीम सरकारद्वारे आता केली जाणार आहे. पेन्शनधारकांना त्यांचे लाईफ सर्टिफिकेट मोबाईल फोनद्वारे, फेस ऑथेंटिकेशनद्वारे किंवा जवळच्या डी एल सी कॅम्पमध्ये जाऊन आता सहजपणे सादर करू शकणार आहेत. ऐंशी वर्ष आणि त्यावरील पेन्शनधारकांना ऑक्टोबरमध्ये देखील त्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्याची सुविधा दिली जाणार आहे आणि तशा बँकांना सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट मोहिमेअंतर्गत स्थानिक भाषामध्ये वर्तमानपत्रे, रेडिओ आणि टी व्हीवर जागरूकता मोहीमही चालवली जाणार आहे, जेणेकरून पेन्शनधारकांना सर्व माहिती उपलब्ध होणार आहे. नोव्हेंबर महिन्यात संपूर्ण तीस दिवस दररोज शिबिरे आयोजित करण्याच्या सूचना बँकांना देण्यात आलेल्या आहे. इंडियन पोस्टल पेमेंट बँक, संरक्षण मंत्रालय, रेल्वे मंत्रालय, दूरसंचार विभाग आणि राज्य सरकारे देखील त्यांच्या पेन्शनधारकांसाठी आता विशेष शिबिरे आयोजित करणार आहेत. You I D A आयच्या फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाचा आता शिबिरामध्ये सक्रियपणे वापर केला जाणार आहे. ज्या पेन्शनधारकांना फिंगरप्रिंट किंवा आयरिस स्कॅनची समस्या आहे, ते त्यांच्या स्मार्टफोन किंवा टॅबलेटने त्यांचा चेहरा स्कॅन करून सुद्धा लाईफ सर्टिफिकेट सादर करू शकणार आहेत. डिजिटल सर्टिफिकेटच्या मोहिमेसाठी एक विशेष पोर्टल तयार करण्यात आले असून जिथून पेन्शनधारक त्यांच्या क्षेत्रात सुरू असलेल्या शिबिरांची माहिती, प्रेस रिलीज आणि सोशल मीडिया अपडेट्स आता मिळवू शकणार आहेत. यासोबतच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये पेन्शनधारकांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एस एम एस आणि कॉलद्वारे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्याबद्दलही माहिती दिली जाणार आहे. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर न केल्यामुळे अनेक वेळा पेन्शन थांबवली जात असते. या मोहिमेअंतर्गत आता वेळेवर लाईफ सर्टिफिकेट सादर केल्याने ही समस्या उद्भवणार नाही आणि पेन्शनधारकांनाही नियमित पेमेंट मिळत राहणार आहे. इंडियन पेन्शनर्सच्या वतीने आता सरकारच्या या निर्णयाचे स्वागत करण्यात आलेले आहे.